राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं जुनी पेन्शन द्यावी, तमाम राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचारी या सर्वांना जुनी पेन्शन द्यावी ही एकमेव मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी पेन्शन क्रांती थाळीनाद आंदोलन करत आहोत. आपण पाहत आहात कर्मचाऱ्यांचा उत्साह. जिल्ह्यातल्या सर्व विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. वसमत असू द्या, कळमनुरी असू द्या, हिंगोली असू द्या, शेनगाव असू द्या, औंढा असू द्या किंवा सर्व विभाग मग ते कोणताही कर्मचारी असो, तर सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांची एकमुखानं एकच मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे, कारण जुनी पेन्शन ही आमच्यासाठी आता खूप महत्वाची ठरली आहे. आमदारांना पाच वर्ष झाल्याच्या नंतर जुनी पेन्शन मिळते, परंतु तोच न्याय मात्र पंचवीस तीस वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही. हो, तोच न्याय मात्र पंचवीस तीस वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही. ही खूप खेदजनक बाब आहे. म्हणूनच आज एकमेकानं सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करा, नवीन कोणतीही योजना आम्ही स्वीकारणार नाही. आम्हाला जशा तशी एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना पाहिजे आणि त्यासाठी आज भर पावसामध्ये हा आक्रोश कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी चालू आहे. सर्व कर्मचारी भर पावसामध्ये आज या ठिकाणी उभे आहेत.
विनंती आहे, आमच्या सतत आंदोलन होत आहेत, मोर्चे होत आहेत, पण सरकारपर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही. त्यांना आवाज आमचा ऐकू जावा, निदान थाळींचा आवाज तरी मोठा होता आमच्यापेक्षा, म्हणून आम्ही थाळ्या वाजवून आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. अनेक वर्षापासून आमचे आंदोलन सुरू आहेत. आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी, पण आम्हाला सरकार सतत तोंडाला पानं पुसल्यासारखं आता लागू होईल तेव्हा लागू होईल म्हणून एनपीएस मध्ये सुरू केलं, त्याचा परत तुम्ही पीडीएफ पीएफ मध्ये करा म्हणून सांगितलं, पीपीएफ झालं. अनेक योजना सरकारने सांगितल्या, पण त्या सगळ्या आमच्या अधांतरी आहेत आणि सतत आमचं सरकार विश्वासघात करत आहे. म्हणून आम्ही सरकारला एक मायबाप सरकारला विनंती करतो की आमच्या सर्व ह्या नवीन जे काही आहेत योजनेमध्ये लागलेले त्या सर्व नवीन बांधवांना दोन हजार सहा पासून जी पेन्शन तुम्ही बंद केलेली आहे, सर्व सहकारी सोबत जे काम करतात त्यांना पेन्शन आहे, आम्हाला का नाही? आमचा हा हक्क आहे आणि तो हक्क आम्हाला मिळावा आणि आमची म्हातारपणाची काठी तुम्ही आम्हाला द्यावी. जशी लाडकी बहीण योजना लागू केली तशीच लाडकी पेन्शन योजना लागू करावी ही मायबाप सरकारला विनंती आहे.